नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
समाजातील शेवटच्या घटकापर्यंत सरकारी योजनेचा लाभ मिळावा यासाठी वडगाव मावळ येथे शासन आपल्या दारी हे अभियान राबविण्यात आले. विविध योजनांचा लाभ समाजातील शेवटच्या नागरिकापर्यंत पोहोचवून त्यांचे जीवन सुखकर करण्याचे शासन ध्येय होते. शासन आपल्या दारी हा उपक्रम राबविल्यामुळे नागरिकांच्या वेळेची आणि पैशाची बचत झाली. मावळ तालुक्यातील 103 ग्रामपंचायत यांनी याचा लाभ घेतला. या अभियानात महसूल, कृषी, महावितरण, पाटबंधारे, वनविभाग, पंचायत समिती, भूमी अभिलेख, महा ई सेवा केंद्र तसेच विविध दस्तावेज उपलब्ध करून देणारे ग्रामसेवक, तलाठी यामध्ये सहभागी झाले होते. या अभियानात दररोज 3 ते 4 हजार नागरिकांनी लाभ घेतला. आमदार सुनील अण्णा शेळकेंसह प्रांताधिकारी सुरेंद्र नवले, तहसीलदार विक्रम देशमुख, नायब तहसीलदार गणेश तळेकर, गटविकास अधिकारी सुधीर भागवत, कृषी अधिकारी दत्तात्रय पडवळ, बालविकास प्रकल्प अधिकारी विशाल कोठागडे हे वरिष्ठ अधिकारी अभियानस्थळी स्वतः उपस्थित राहून प्रशासकीय व्यवस्थेवर नियंत्रण ठेवत होते. मंडल अधिकारी, तलाठी, कृषी, वन, शिक्षण, रेशनिंग आदी विभागांचे अधिकारी कर्मचारी दिवसभर या ठिकाणी उपस्थित राहत होते. सर्व योजनांचा लाभ नागरिकांना एका छताखाली मिळाल्यामुळे नागरिकांच्या वेळेची आणि पैशाची बचत झाली.
की आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून शासन आले आपल्या दारी ही योजना 5 तारखेपासून सुरू झालेली आहे. प्रत्येक गावचे लोक येण्या जाण्यासाठी त्या गावामध्ये 3-3 4-4 टेम्पो इथे ती लोक सर्व येतात.
मावळ तालुक्यामध्ये मावळचे लोकप्रिय जनसेवक आमदार सुनील अण्णा शेळके साहेबांच्या माध्यमातून 5 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी असा शासन आपल्या दारी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. एकंदरीत 102 ग्रामपंचायती आहेत. या 102 ग्रामपंचायतीची विभागणी 15 ते 16 ग्रामपंचायती एक दिवशी या ठिकाणी भेगडे लॉन्स मध्ये येऊन शासनाच्या विविध कार्यक्रमाचा जो शासनाच्या विविध योजना आहेत त्यांचा लाभ घेण्याचा या ठिकाणी लाभार्थ्यांना अत्यंत चांगला उपयुक्त प्रयत्न या ठिकाणी होतोय. या ठिकाणी
शासन आपल्या दारी अंतर्गत सामाजिक न्याय विशेष सहाय्य योजनेअंतर्गत इथे अपंग, विधवा आणि निराधार लोकांसाठी आपली पेन्शन योजना चालू आहे. इथे साधारण दिवसाला 150 ते 200 अर्ज जातात व 70 ते 75 अर्ज फॉर्म पूर्ण होऊन इथे येत आहेत. त्यामुळे या योजनेचा लाभ बऱ्याच जणांना देता येत आहे.
शासन आपल्या दारी हा कार्यक्रम दिनांक 5 फेब्रुवारी पासून मावळ तालुक्यामध्ये अविरतपणे सुरू आहे. शनिवारी आणि रविवारी फक्त सुट्टी होती. सदरचा कार्यक्रम हा 5 फेब्रुवारी पासून ते 14 फेब्रुवारी पर्यंत नियोजित आहे. या कार्यक्रमाच्या पहिल्या दिवसापासून आपण 20-20 ग्रामपंचायती, 15-15 ग्रामपंचायती अशा ग्रामपंचायतीचे ग्रुप करून त्या 20 ग्रामपंचायती एका दिवशी असं सुरू आहे. म्हणजे 5 तारखेला 20 ग्रामपंचायती झाल्या, त्याच्यानंतर 6 तारखेला झाल्या. या अशा 20-20 ग्रामपंचायतीचं नियोजन आपलं 14 फेब्रुवारी पर्यंत चालणार आहे. या ठिकाणी श्री भेगडे लॉन्स, वडगाव मावळ येथे आपण सर्वच विभागाचे ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत आणि सामूहिक लाभाच्या वगैरे योजना आहेत, त्या योजनांचे माहितीचे स्टॉल्स आपण इथे लावलेले आहेत. आणि माननीय आमदार साहेब यांच्या माध्यमातून पण प्रचार प्रसिद्धी त्याची झालेली आहे. शासकीय यंत्रणेमार्फत पण याची प्रचार प्रसिद्धी झालेली आहे. आणि आपण इथे जे महाई सेवा केंद्रवाले आहेत त्यांची महाई सेवा केंद्राची पण व्यवस्था आपण इथे केलेली आहे. तसेच नवीन आधार कार्ड काढणे, आधार कार्ड अपडेशन करणे याचा पण आपण सफिशियंट मशीन इथे पुरेसं मशीन लावलेले आहेत. तसेच प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत eKYC व इतर झालेले प्रॉब्लेम्स आहेत ते पण आपण इथे जागेवरती सोडवत आहोत. संजय गांधी विभाग आहे, संजय गांधी विभागामध्ये पण आपण लाभार्थ्यांचे फॉर्म्स आपण जे जे पात्र लाभार्थी त्यांचे फॉर्म्स आपण जमा करून देत आहोत. नवीन मतदार यादीमध्ये नाव करायचं, ऍड करायचं असेल किंवा मतदार यादी बाबतचा काही फॉर्म्स भरून द्यायचा असेल त्याचा सुद्धा स्टॉल लावलेला आहे. वन विभागाच्या योजनाची माहिती इथे लावलेली आहे. पंचायत समितीचे बचत गट, उमेद अभियान तसेच इतर सर्व योजनांची माहितीचे आपल्या इथे स्टॉल्स आहेत. तसेच आदिवासी विकास विभागाचा सुद्धा इथे आपला स्टॉल आहे. कुणबी नोंदीसाठी आपण लोकांचे ज्यांचे कुणबीचे पुरावे आपले सापडलेले आहेत त्यांना कुणबी नकला देऊन आपण त्यांचे सुद्धा त्यांचे परिपूर्ण प्रस्ताव ते आपण इथे जमा करून घेत आहोत. रेशन कार्डचे जे ऑनलाईनचे काम आहेत त्याच्यासाठी सुद्धा आपण इथे स्वतंत्रपणे व्यवस्था केलेली आहे. अशा प्रकारे जवळपास आपण सर्वच विभागाचे स्टॉल्स इथे कार्यान्वित केलेले आहेत. त्याप्रमाणे भेट देणाऱ्या नागरिकांची संख्या ही 2000, 1,500 ते 2000 पर्यंत आहे. आणि आपण जर ऍव्हरेजली जर पाहिलं तर आधार कार्ड मध्ये आपले दररोज 300 ते 400 लोकांची कामं तिथे होत आहेत. तसेच सेतू सुविधा केंद्रामध्ये सुद्धा उत्पन्नाचे दाखले आणि इतर दाखले हे सुद्धा दाखले 200 ते 250 पर्यंत दाखले आपले जात आहेत. संजय गांधी विभागामध्ये दाखले जमा होत आहेत. असं मिळून जवळपास हजारी लाभार्थ्यांची पीएम किसानचे याच्या प्रत्यक्ष लाभ त्यांना भेटतोय आणि बाकीचे लाभार्थी फॉर्म जमा करून त्यांचं आपल्याला व्हेरिफिकेशनसाठी आपल्याकडे ठेवून जात आहेत.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.